सध्या आहे दादर शिवाजी पार्क इथे. आपण इथे पाहू शकता की पालघर जिल्हा नामांतरण आंदोलन संघ यांचे प्रमुख आणि अध्यक्ष विजय रामकृष्ण कसबे आज माझ्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण जाणून घ्या आज त्यांची काय मागणी आहे आणि त्यांचं काय डिमांड्स आहे की राज्य सरकारकडनं. कसबेजी, आवाज इंडियामध्ये आपलं स्वागत आहे.
ओके, येस, धन्यवाद.
काय सांगाल तुम्ही आज ह्या आंदोलनाला किंवा कशासाठी इथे बसलात आणि काय लोकांना अपील करत आहे?
महाराष्ट्रामध्ये ही पावनभूमी आहे, ज्याच्यामध्ये 2500 वर्षापूर्वी तथागत गौतम बुद्ध नाला सोपाऱ्यातील ऐतिहासिक स्तूप आहे, त्या स्तूपाच्या ठिकाणी त्यांनी येऊन उद्घाटन केलेलं आहे आणि 8 दिवस इथं मुक्कामी होते तथागत गौतम बुद्ध. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरही नंतर जायचे तिथं आणि तिथं तो ऐतिहासिक स्तूप आहे, त्याचं डेव्हलपमेंट खूप झालेलं होतं, पण नंतर दीर्घकाळात ते त्याचं नष्ट होत झालेलं आहे आणि शासनाने याच्याकडे लक्ष देत नाहीत. शासनानं या स्तूपासाठी 5 कोटीची तरतूद केलेली आहे, ती 13 वर्षापासून तशीच पैसे आहेत, पण त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही. आणि माझा हा म्हणणं आहे की या महाराष्ट्रामध्ये पवित्र भूमीमध्ये तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांचे पदस्पर्शानं पावन झालेली पालघर जिल्हा ही भूमी आहे नालासोपारा, तर या पालघर जिल्ह्याचं नामांतर करावं शासनानं, यासाठी मी शासनाकडे निवेदन दिलेलं आहे आणि या जिल्ह्याला सिद्धार्थ गौतम बुद्ध नगर असं नाव देऊन त्यांचा यथोचित सन्मान करावा. महाराष्ट्राचं हे पुरोगामी सरकार आहे, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेत आहे, तर आता सर्व जिल्ह्यांचे यांनी नामांतर करून झालेले आहेत. आता आमची एकच मागणी आहे की महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्याला सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचं नाव देऊन त्यांचा सन्मान करावा, आदरांजली व्यक्त करावी आणि महाराष्ट्रातल्या बौद्ध समाजाच्या फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या लोकांचा सन्मान करावा, ही माझी मागणी आहे.
गेले कित्येक वर्ष तुम्ही ही मागणी करतात, काय काय पाठपुरावा केला आणि आता सध्या काय सरकारकडनं बोलण्यात येतं?
मी शासनाला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, मुख्यमंत्र्यापासून सर्व मंत्रिमंडळ आणि प्रशासनालाही दिलेलं आहे, पण प्रशासनानं अजून कुठल्याही पत्रव्यवहार माझ्याकडे अजून आलेला नाही आणि अर्थात ही अजून कागदावरच आंदोलन आहे. याच्यानंतर मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक जनजागृती यात्रा काढून याचा सर्व स्तरातून पाठिंबा घेण्यासाठी काम करणार आहे.
कसबे, तुमच्या हातात एक पुस्तक आहे, ते आम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही काय आहे हे पुस्तक, म्हणजे काय ॲक्च्युली?
हे पुस्तक म्हणजे नालासोपाऱ्याचा इतिहास आहे, ज्याच्यामध्ये तथागत गौतम बुद्ध येथे येऊन गेलेले आहेत, त्यांनी कशा प्रकारे या ठिकाणी आले त्याचं हे सगळं वर्णन आहे. आणि सोबतच महाराष्ट्रात जी भूमी आहे, बौद्ध जिथं व्यापारी मार्ग होता तत्कालीन त्यावेळेस, त्याच्यामध्ये सर्व नोंदी इतिहासाच्या याच्यामध्ये आहे. आणि आपण जर बौद्ध सामग्री किंवा सर्व साहित्य वाचन केलं तर त्याच्यामध्ये खूप पुरावे निघाले की गौतम बुद्ध या भूमीस येऊन थांबून गेलेले आहेत. आता महाराष्ट्रामधले बुद्ध जिथं महाबोधींचं विहार आहे, जिथं बिहारमध्ये त्यांचं ज्ञानप्राप्ती झाली, जन्म झाला, त्या ठिकाणी जायला यायला लोकांना जमत नाही किंवा जाऊ शकत नाहीत. पण आमची मागणी आहे की या महाराष्ट्रातच तथागत गौतम बुद्ध येऊन गेले. ही पवित्र भूमी आमच्यासाठी एक म्हणता येईल त्याला बुद्धगयाच असेल असं आम्ही मानतो. ते होईल यासाठी सन्मान म्हणून तथागत गौतम बुद्धाचं या जिल्ह्याला नाव द्यावं.
आपण इथे पाहू शकता की कसबे यांची मागणी जी आहे ते पाठपुरावा सगळा सगळा पुरावा राज्य सरकारकडे पाठवत आहेत. आवाज इंडियाच्या मार्फत आम्ही सरकारला विनंती करू की यांची जी मागणी आहे ती लवकरात लवकर पूर्ण करावी. कॅमेरामॅन दत्ता प्रसाद सह किरण जाधव, आवाज इंडिया.